आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. डोंबिवली MIDCमधील अमुदान केमिकल कंपनीत गुरुवारी झालेल्या भीषण स्फोटातील मृतकांची संख्या 11वर पोहोचली आहे. दुसऱ्या दिवशीही अग्निशमन दल आणि NDRFकडून शोधकार्य सुरू आहे. या घटनेत 60हून अधिक जण जखमी झाले असून अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मृतकांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाखांची मदत केली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. 1 जानेवारी 2024 पासून ऑनलाईन आरक्षण प्रणाली अद्ययावत करून नव्यानं सुरू करण्यात आलेल्या तिकीट आरक्षण प्रणालीला प्रचंड प्रतिसाद मिळत असून 1 जानेवारी 2024 ते 20 मे 2024 पर्यंत 12,92,000 इतक्या तिकिटांची विक्री करण्यात आली आहे. या नव्या ऑनलाईन आरक्षण प्रणालीच्या माध्यमातून STला उत्पन्न मिळालं आहे. याच काळात मागील वर्षी 9,75,000 तिकिटांची विक्री झाली होती. म्हणजेच मागील वर्षीच्या तुलनेत ही संख्या सुमारे 3 लाखांना जास्त आहे. सध्या या ऑनलाईन आरक्षण प्रणालीद्वारे दररोज 10,000 तिकीटं काढली जात आहे. प्रवाशांना घरबसल्या STचं तिकीट उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं STनं आपल्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन तिकीट आरक्षण करण्याची सोय केली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धिस्ट सेमिनरी उंटखाना यांच्या संयुक्त विद्यमानं दीक्षाभूमी इथं 3 दिवसीय बुद्ध महोत्सवाला प्रारंभ झाला आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष आणि धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससई यांच्या हस्ते 81 बालकांना श्रमणेरची दीक्षा देण्यात आली. भिक्खू संघाचं आज प्रवचन भदंत ससई यांच्या अध्यक्षतेखाली संध्याकाळी 6 वाजता भदंत धम्मसारथी, भदंत नागवंश, भदंत धम्मप्रकाश, भदंत धम्मविजय, भिक्खुनी संघप्रिया आणि भिक्खू संघ करुणा, शांती, मैत्री आणि बुद्धाचा कल्याणाचा मार्ग यावर प्रवचन करतील. उद्या शनिवारी बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता प्रबुद्ध बागडे आणि त्यांच्या गायक कलावंतांतर्फे सादर केला जाणार आहे. यासोबतच अंगुलीमाल, आम्रपाली लघुनाट्य आणि भीम गर्जना नृत्य सादर करण्यात येईल. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती अमरावतीकरांनी काल उत्साहात साजरी केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुद्ध जयंतीनिमित्त शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅली काढण्यात आली. अमरावती पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी पंचशील झेंडा दाखवून विश्वशांती रॅलीला सुरुवात केली. वाशिम अकोला जिल्ह्याच्या सीमेवर वसलेल्या विस्तीर्ण काटेपूर्णा अभयारण्यात बौद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लख्ख प्रकाशात वन्यजीव आणि प्राणी गणना उत्साहात पार पडली. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आलेल्या वन्यप्रेमी आणि पर्यटकांनी काल दुपारी 2 वाजेपासून अभयारण्यात निर्माण केलेल्या पाणवठ्यालगत असलेल्या एकूण 10 नैसर्गिक मचांवर रात्रभर जागं राहून विविध वन्यप्राण्यांच्या हालचालींची नोंद केली.
विदर्भात काल अकोल्यात सर्वाधिक 45.5 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर नागपुरात 41.7 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.